शिरसवाडी जिल्हा परिषद शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. जालना तालुक्यातील शिरसवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना सरपंच सुमित्रा रवींद्र ढगे यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास कृषीभूषण रावसाहेब ढगे, सरपंच सुमित्रा रवींद्र ढगे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख कालिंदा कैलास ढगे, शिवसेना तालुका सचिव वंदना वाहुळकर, शिवसेनेचे रवींद्र ढगे, सपना शिंदे, पोलीस पाटील अर्जुन ढगे, मनोहर ढगे, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष शिवाजी ठोंबरे, जनार्दन ढगे, गणेश जावळे, गजानन ढगे, सुदर्शन ढगे, बाळाजी कौचट, अमोल वाहुळकर, योगेश ढगे आदींसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक महाजन सर यांच्यासह सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.
बहुत बड़ा पाप कर रहे हो तुम. समाज की दुर्गति है ये. स्त्री को पढ़ने का कोई अधिकार नहीं है. धार्मिक कार्य में रुकावट हो तो शासन का विरोध है. मारो, मारो इन्हें. पत्थर से मारो.
कितना भी हो जुल्म, कितनी भी परेशानी, इस समाज का हर वार हम सहेंगे, पीछे नहीं हटेंगे अब अपने कदम, भारत के हर बेटी को बढ़ा के रहेंगे.